मित्रांनो, आमचे थोरले बंधू तानाजी शिंदे यांनी टू व्हीलर गाडी घेतली. त्या गाडीची आमची मावळण पूजा करताना ही आकाताई गायकवाड आहे आणि आता या गाडीची पूजा करतायत. त्यांच्या घरी आम्ही आलोय. आता टू व्हीलरची पूजा करते ती. तर आपण सर्वांनी पाहू. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे माझ्या बाबाला दाखवलं असतं शंभर फोन.
ए पम्या, ए ए पम्या, हवाई पम्या, ही मावळणीचा नातू बघा पम्या.
घेतलाय की त्यात
ए पम्या, अरे आतापासून या पोराला मोबाईलचा नाद लावलाय.
मोबाईल पाहिजे त्याला.
मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतंय बघा. मोबाईल इतक्या लहानपणात नको. ए तोंड वाकड नीट कर. बापावनी कसा शिकलाय असा लागा पम्या. ए पम्या,
आहा, आम्ही आलो गाडी पूजाय आलो आम्ही.
पम्या, तोक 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 ज्ञाना, ही असली काही सवय चांगली नाही.
हा गप असू दे आमच्या आम्हाला.
हा, ही चुकीची सवय आहे.
लय चुकीची नाही म्हण, चांगली आहे.
हे मित्रांनो, वाईट संदेश आहे. तरुण पिढीला असला नाद लावू नका.
हा पोरींना लावा, पोरांना नाही.
आता या मुलाचं वय किती आहे माहित आहे का? सहा महिने आहे का याचं वय?
मुलगा तर जाऊ की.
सात महिने या मुलाचं वय आहे आणि हा मोबाईल शिवाय राहत नाही.
आणतोय बघ कसला बाया धर
म्हणजे किती भ्याड,
धर्या.
हा?
किती याड आहे. हा
हा?
पिऊ, तुला मोबाईलची याड आहे का? नाही
आधी आधी पहिल्यांदा पिवला आहे मोबाईलचा नाद.
नाही नाही, पिऊ मोबाईल घेत नाही.
आधी मोबाईल मग सगळं.
ही आपली मित्रांनो रील स्टारची पिवा रील स्टार आहे, यूट्यूब मॅनेजर आहे ते. ही अजिबात मोबाईल घेत नाही ते.
बघ बाप्पा, तोड हार्याचा तोड, गाडीचा हार्याचा तोड.
हा कुणा
औषध
चला पम्या, पम्या बाजूला सर.
औषध कुठं?
बाटली केवढी आहे ती?
बाबे बाबे
वय अडकली वर काढायला असं.
बस गाडी बस.
हा बसा गाडीवर. ही चक्कर आणायचं त्याला बसा येतंय का? आणि नाही, चक्करचं एक ठीक आहे, पण
नाही
ठेव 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 या ठेव ठेव या.
मोबाईलची सवय नको आहे आतापासून. चला, आणलं का? चला.
ये आला का आप्या? आप्या आला
बघते ती काय तिकडे काय बघाय ते नाही ते. चला चला, पूजा करताना पम्या, ए पमा.
काय?
काय म्हण, हा मला मला गाडी बघू दे आधी.
चला, सव्वीस मित्र आल्यात आहे, लवकर पूजा करून घ्या.
इंस्टाग्रामला सगळी बघ.
आणि मित्रांनो, ही करा, सबस्क्राईब करा चॅनल.
बघू त्याला इकडं. हा हा
लाईक करा, शेअर करा.
हा
मालक आला का नाही?
मला बांधतोय गप्पा तिथं.
बसा.
करायचं.
की बसा की तुम्ही. बसा बसा.
बोलय की तानाला
जायचं पाणी.
अर्धे तास झालं त्याला हाका मारते, त्याचा मित्र आला की बसलाय, बोलव बोलव.
हे बस साक्षी तिथं. कोणाचा?
आपाचा.
हा भावा.
आयर ही स्वीकारायचा म्हणल्यावर काय कोण स्वीकारणार आहे?
माईक नाही, माईक नाही की लावला तर
हा, माईक आता नसतो.
किती मावळणीचा आयर भाच्याला म्हणत असत.
एखादा जर माईक कधी असतो माहित आहे का?
आया.
एखादा जर व्हिडिओ बनवताना एडिट करताना मग माईक वापरला जातो दुसऱ्याचा आवाज येणे म्हणून.
बापाला मोबाईल घरी ठेवून जा म्हणायचा.
अरे पम्या, ए पम्या,
काय नाही बापाला.
पाणी पाणी.
टोक टोक पम्या, बघतो अंतर.
ऐ ऐ ऐ ऐ ऐ काय काय ये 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 ये
पकड की तुझ्या जा.
हम्म
ग बसलं.
ये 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 ये
चला पूजा का पूजा का.
हे करा पूजन.
चल चल ये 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 ये
बघतोय
अरे करा की पूजा कोणी तर आम
आहे ये ये मामा
तू कर की
आम्ही
आल्या की
तो.
आम्हीच करायची
तुझं
तू
असते काय करा की
तुझे मामा
करायची आणि
कर ना
आल्या ते
कुणाला म्हणते येडी आहे काय कोणी तर
करा असू दे कर.
ए लाग ए जया ए
तो करायची पूजा.
अगं मग तिचं म्हणणं गाडी पूजा ग.
गाडीच तिनं पुजायची असते.
हा
ए ते घे माग नाही.
हम्म घे की घे.
ओ ताय मग आता
हा दुसरे.
आज वरलीच एक आणली होती हाय का नाही?
त्यात मधनं आणता का उदबत्त्या लावून? दिवा आहे बघा आतमध्ये गावाला.
हा बबल्याला हा. ए त्याला बघ काय झालंय.
कर ना. काय लागलं का काय बाय, ह्याचं तर लय
बघा गाडी
नाही
अवघड आहे.
घेतली म्हणल्यावर गुड म्हणतात आमचे मित्र.
लागलं नाही काय नाही काय नाही.
सर काय झालं बघ साक्षी.
Thank you दादा.
ये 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 ये
गाडीवर
ये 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 ए गप गप नाही तर रपाट लागली.
हम्म.
थांब थांब थांब.
मारलंय.
बघ तुला जे बाप्पा धर,
तुला कोणी मारलं?
त्याला सारखी मामा लागते.
लावलं का?
ए इकडं बा.
टेकव कशाला तर मातीत सिमेंटात घुसती. ताटात न काढ बाजूला, ती ताट लागेल.
बया
ताटात ना काढत्या दगडाला टेकव.
इथं खाऊ इथं इथं या फुलात खाऊ.
बया
हा वर घडीवर फुलात खाऊ.
हं, खाली
लागलो लागलो.
हा वर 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 जरा इकडे इकडे हा इकडे.
नको म्हणले
सारखं लागतं या.
जरा या. हा सारखं रडत या.
हम्म बस राहू दे.
हा चला पाहुणा, लक्ष्मण पाहुणे, मामा आहे तर मामा.
चला घ्या काकड्या धरा. दोन उभा राहा.
होय, कवा घेतली ती?
आयर आयर करा.
का का- तू बामा नाही गेला का?
मी बामण नाही, मी सामान्य माणूस आहे.
हो बाबे, ए मामा मामा नाही, कोण आहे? हो, तिकडे काय बघायला आहे आता?
होय तर.
होय.
हा मित्रांनो, स्वरा स्वरा
लावा की त्या
हा,
शाळेत गेली नाही ते दिसली
टोपी घाला की त्याला
ते आहे
असते तुम्हाला.
टावेल.
की सागर नाही.
स्वरा गप बसत नाही तशी कॅमेऱ्यासमोर आल्याशिवाय.
ती फोटो काढतोय आणि ती टोपी वैद्य लावा टोपी मामाची वरून त्याला.
हा चला, स्वरा दुसरीला आहे, स्वरा शाळेत गेली.
होय, का कवा घेतली गाडी?
काल.
इथली गावातली घेतली.
हा लावा.
हम्म.
हा, या पुढे इकडं
नारळ फोडा आधी वर
समोर या.
वळून ती हळद कुंकू लावून गाडी केली.
गावातले ना बाहेरचे.
पुन्हा पुरी नु अगं.
मॉडेल कितीच आहे?
हा, पुसते की पुस.
आ
पंधरा.
हा
केवढ्याला बसली गाडी?
हे करत
दोन हजार पंधराचा आहे मॉडेल, दोन हजार पंधराचा आहे.
होय, केवढ्याला बसली?
नारळ फोडा तुम्ही
ह्याच्या आधी एक नवीन गाडी घेतली होती.
वळून हे जाऊन
त्यांचा मुलगा कारखान्यात जातो, ह्यांना घरी गाडी नाही म्हणून ही सेकंडमध्ये घेतली.
सागरनं केलं टेप टेप.
ठेवा की त्याला गाडीला.
काय हा भूक लागली बरं थांब
ये हा. ए, ये ना.
त्याला
थांब थांब थांब.
अरे बापरे,
ते बाबा दिसल्या अंगात येत
केवढ्याला बसली गाडी?
ते बाबा
होय.
होय, केवढ्याला बसली?
सारखं लागतं ते.
अडतीस.
चांगली नाही.
त्याला टोपी घालून
सेकंड मध नाही काय
सेकंद.
उभा राहा की तास.
गाडी चांगली पहिली नवी. भारी जायला, भारी जायला.
त्याला काय उठवणी पोळी झाली उठक्या रापा व्हिडिओ काढ
का काय करायचं?
जरा तुमचं काय लावलं?
चालू आहे.
कोणीकडे कोणीकडे लावलं? हा,
हा
कोणीकडे लावलं?
एकच नंबर लावलं की
मामाला दाव बाई.
हा हा,
मामाला कोणी लावना.
बाहेर लाव.
कोणी सुद्धा लावर आपल्या आपल्या आमच्या
लावते ती पुंते त्याला
बघ की तर.
मग
द्या की
मनावर.
तसंच असतं.
टोपी ती टावेल घाला की
हा
देतो की आहे. ये तर
थांब की बाबा
ए,
म्हणा, या
थांब.
आम्हाला पुसू दे की आधी.
चला या.
पुजा घे. हा जरा.
मलाच
मग हे करा ग.
हा
असं बसवा.
आता हळद
बरं.
बरं, देऊ द्या आया.
कुंकू लावा त्यांना हळद.
हा लावायला लावते त्याला आणि इकडे पुजा.
नाही बाई आहेर पुकर बरं.
अरे बुकर का काय?
मांडा बाहा घेतला.
ते मोबाईल शोनावर येऊन राहिलाय.
फुकरायचा नसतो आयर. इथं काय लगीन आहे काय ज्ञानाच्या पोराच?
मग माझ्या पोराच लगीन आहे नादच करू नको.
बाळव त्याचा आहे पोरगा अजून.
थांब जरा मोठा हो.
हा, करे फोटो. हा, ये घेम धरा. हा, काढ फोटो काढला.
दे दे.
हा ओके, जाऊ पुठून आपले सगळे मित्र बघतात तुम्हाला. चला,
ह्याला ह्याला लावते
लाईव्हच कार्यक्रम असतो. होय मित्रांनो, आपला कसा कार्यक्रम
हे लाव ग कुकू गाडीला पुजा की
ए पोरे, ह्याला हळद कुकू
असतो लाईव्ह.
चार पाच जणी पुजा घ्या ग.
लावली. लाव बाय, पुन्हा पुन्हा बघ माझ्याकडे त्याला. बघ बघ लाव.
थांबा कॅरी
त्याला लाव.
पडला ही झेप मारल त्याला धर.
काय नाही लाव.
गुलाल नाही काय?
लावा लावा लावा. त्याला गंधवाला नाही अगं, काय अगं सगळ्याला.
नको मामा राहू द्या.
चला उठा.
पडू दे तिकडं.
सगळे पोरे फुल घे. हा तो फुल घे सगळे फुल घे. ते
कोण द्या
तुमच्या
काढ फुल.
सगळ्यांना.
राव चांगलं राहतंय.
हा.
हम्म.
तुमच्या
मामाची सवय आहे, उदबत्ती पडल खाली.
मामाच लागते तर सारखं फिरवा. बाबा चांगलं फिरवतात सारखं.
तेव्हा बापाला आणायची आता.
तुळशीत चौथीत आहे तो.
बापाला कवा आणायची गाडी? बापाला काय होईना तर ती पहिलीच घेऊन फिरायला लागला.
झाले सगळे.
हो काढा या बापाला घेऊन.
लाव की सगळ्या कुकू कर.
पम्याच्या बापाला घ्या की एक गाडी. गाडीच्या किमती कमी झाली ते.
ये, ये, ये.
गाडी आहे किमती झाली.
हा, जी एस टी कमी झाली.
घ्या गाडी, आमचा जाळ करू द्या पाक.
हम्म.
तुम्हाला आहे का गाडी? तुम्हाला गाडी आहे का?
या का तुझं?
गाडी आहे का?
हाय की त्यांना नवी गाडी.
चला मित्रांनो, झाला कार्यक्रमात. तुम्हाला पेढ दे, तुम्ही काही इथं नाही.
खंडेराय आहे का?
मी बोललेलो गोड असंच
ए
खंडेराय आहे का?
तुमचा पेढा म्हणून समजा.
बाबा, ए बाबा, ए हो.
बस.
ओके, धन्यवाद.
ठेवू का घरात टाकायचं?
तिला लावला त्या दीदीला लाव ना, ठेवलं मग.
सगळ्याला लावलंय.
मराठी बोलतोय.
गंगाच्या झोपली या.
बदल्या जाते ना.
इंग्लिश बोल, मराठी.